विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी धारूर पोलीस ठाण्याचा आढावा घेतला. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगरचे विभागाचे वीरेंद्र मिश्रा यांनी धारूर पोलीस स्टेशनला अचानक भेट देऊन त्या ठिकाणी पाहणी करत पोलीस ठाण्याचा आढावा घेतला. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, प्रभारी पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. आज गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी आढावा घेतला. यावेळी धारूर पोलीस स्टेशन अंतर्गत अनेक अडीअडचणी, कर्मचाऱ्यांचे निवासस्थान, पोलीस स्टेशन बांधकाम आदी सुविधा मिळाव्यात याची देखील कर्मचाऱ्यांनी मागणी केली. यामुळे धारूर पोलीस स्टेशन असलेली इमारतीला आज घडीला 56 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यासाठी नवीन इमारत व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी घरे मिळावी यासाठी यावेळी मागणी करण्यात आली. या मागणीची दखल घेऊन यावेळी पोलीस महानिरीक्षक विशेष वीरेंद्र मिश्रा यांनी उपस्थित असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना आश्वासन दिले व अनेक विविध प्रश्नावर प्रकाश टाकला आणि पोलीस स्टेशनचा आढावा घेतला. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, प्रभारी पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.